आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय ते निवेदन निवेदन कशासाठी दिलं नेमकं तुळजाभवानी मंदिरात जे सिक्युरिटी गार्ड आहे आणि जे चालू आहे व्ही आय पीचा घोटाळा त्यासाठी निवेदन द्यायला हलतो मागच्या महिन्या दीड महिन्याखाली मान्य अध्यक्ष साहेबाला विभीषण माने ह्या मुलावर तीनशे सत्तावीस तीनशे सातसारखे हाफ मर्डरचे गुन्हे दाखल आहेत त्यांना दिले तरी त्यांनी मला निकाली काढले की हा माणूस इथे नसतो मग परत एकदा रिमाइंड अर्ज केला आहे की हा व्यक्ती सदरील इथे व्ही आय पी सोडतो आर्थिक उलाढाल करतो आपण सी सी टी व्ही फुटेज चेक करून त्याच्यावर गुन्हे दाखल करेल तरी त्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं माननीय अध्यक्ष साहेबांनी काल मी पाच साडेपाच वाजता मंदिरात गेलो असता तो व्ही आय पी रजिस्टर चालत चालताना मला आढळला त्याचा मी सदरील फोटो काढून काल साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान मंदिरचे व्यवस्थापक मंदिरच्या अध्यक्षांना फोटो पाठवून दिला आणि सदरील प्रकरणाची चौकशी करून तात्काळ एस कंपनीला आपण टेंडर रद्द करावे व आपण एस कंपनीकडनं टेंडर तात्काळ रद्द करून त्याला बॅकलिस्टमध्ये टाकावी ही विनंती करायला आलो आपण जर रविवारपर्यंत एस कंपनीला वर गुन्हे दाखल करून आणि बिभीषण मानेवर गुन्हे दाखल नाही केले तर सोमवारी मी सकाळी दहा वाजल्यापासून मंदिरच्या ऑफिससमोर आमरण उपोषणला बसणार आहे हे आज निवेदन मी माननीय अध्यक्ष साहेबांना द्यायला आलो होतो आणि मंदिर व्यवस्थापकला बी दिलं आहे मी रविवारपर्यंत त्यांना मुदत देतो रविवारपर्यंत त्यांनी कंपनी एसआस कंपनी टेंडर रद्द करून आणि कंपनी ब्लॅकलिस्टमध्ये नाही टाकली आणि बीबीशन मान्यवर गुन्हे नाही दाखल केले तर सोमवारी मी अकरा वाजता अमरण उपोषणला बसणार आहे